माहिती दादा, भैबर वांजियाना वांज पर पेडे, भोबर जुनागड पर दादाजी धनमाल पर निशान डुला लागा. आणि मरी माडी द्याले तर जोगो, अरे मरी कातोनी, कातनी कात सरदार द्याले तर ते उभे जोत. मरी सरदार नाही चल्या याज काटनी काट कलेजा कावान जायली. मरी सरदार न काडी कटरू चैन नाही बंधू भाई. आणि तिने मनी भक्ती करो ल्यो. मरी डाकना तराडाम जावो नको ल्यो बाई बने तुम. भैबर सरदार चांगल्यो नाही दादा. मरी सरदार ना तराडाम जावो नको ल्यो. भैबरी लंगडी भोबडी ना तराडाम जावो नको. नाही बेटा गायनी गाव खाई जाती रत बाई लंगडी भोबडी. बाई मग जेवढा लई रे तेवढा वापिस बनावी दैसल्या. बाई मरी देवी मन मन सुख मी करीनी भाई. उदय सिंह राजना मजार येऊ दिदी. कादा पिदा आनंद मंगल नाचो गडावो गाडावो. भैबर जुनागड पर निशान डुलाई. भैबरी शिकोतरे, भैबर याजे डुलान लागी जाती रतल्या काल नऊ कोट नारायण ना चम्मन पर ध्यान दजो. आलू रेणुनी भक्ती बरोबर लई जाजो. बाई मरी भक्ती न वेदयावा दजो रे, भैबर टाकुरे तू. बाई मर टाकुरे, मरी भक्ती न वेचयावा दजो बोर झोल्यो. बाई मर राजा सिनबा दलवो पद्मावती राणी. बाई मर जोमागड परे बोल्या बोल्या रे. नगारा निशान टोल मार्यान लागिल्या मर दादा, मर दादा नी देवी देवी बोले बोले वो, 9 लक्ष चली चांदनी ना दांडा मजात. मरी किल्ला कोट डेरानी खगत बोले, भोमरी बाया उमल्लानी देवी बोलान लागी जाती री.
मुंगली मराठ्याने देव भेटीना साहेब बोले, माव्या घराना मजार. अरे मरा जुन्ना गंडा राज, कोई राजा लुटी लई जाता लई ल्या, दिल्ली हस्तिनापुरे मजार. बाई मरी जाजूसी माता, लाग लागी, ओ मरी सिन्नी शिकोतर. बाई मरी सिन्नी शिकोतर, लाग लागी भाई. बाई मरे गंधारेला भाटी आली, ओ मरी देवी बोले आयला तडीन चाल तिला तडीन लगाडान चायली, ओ मर वालिया लढे.